Latur जिल्ह्याला सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. या पावसामुळे उन्हाळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. औसा तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे एका शेतकऱ्याची द्राक्षबाग भुईसपाट झाली. काढणीला आलेली द्राक्षांची बाग उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकरी देखील देशोधडीला लागला आहे.
किती होतोय प्लॉट?
प्लॉट बघा दो-
सलग तीन दिवस वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. उन्हाळी पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
औसा तालुक्यातील नांदुर्ग शिवारात काल सोसाट्याचा वारा आणि मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. आपण पाहू शकता की ही द्राक्षाची बाग आहे. ही द्राक्षाची बाग पूर्णपणे आता आडवी पडलेली आहे.
पण टँकरनं पाणी चालू होय. दुष्काळातून बाग वाचवलो तरी ही प- परिस्थिती झाली. आता जो आजचं वातावरण मग पाऊस आहे म्हणून सांगते, हा मग तर काहीच भुईसपाटच काम होते.
मग कृषी विभागाचे काही लोक आले
नाही, अजून कोणच आली नाही ती. हा
काय सरकारकडे अपेक्षा?
अपेक्षा काय, सरकारकडे मदत शंभर टक्के मदत मिळावं आम्हाला.
लोकसभेच्या धामधुमीमध्ये सरकार लक्ष देईल का ही सुद्धा एक आशा शेतकऱ्यांना आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि शेतकऱ्याचे जे नुकसानीचे पंचनामे व्हावे अशी त्यांची मागणी आहे. Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.